नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आजच्या या मातोश्रीवरील व्हिडिओने सध्या तुमचा ऊर भरून येईल. शिवसैनिक कसा असावा याचं सर्वोत्तम उदाहरण आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि रश्मीताई ठाकरे यांनी ज्या प्रकारे आज मातोश्रीवरती सूरज चव्हाण यांचं स्वागत केलं आणि जो प्रसंग घडला त्याचा व्हिडिओ सध्या आपल्यापर्यंत पोहोचला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आणि नेत्यांना टार्गेट करून त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी भारतीय जनता पार्टीने वेगवेगळी डाव खेळले आणि या डावामध्ये सूरज चव्हाण शिवसेनेचे सचिव फसले गेले आणि त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं. गेले एक वर्ष तब्बल कोणताही गुन्हा नसताना ते जेलमध्ये अडकले गेले. मात्र आज त्यांची सुटका झाली आणि ईडीने राज्य सरकारला फटकारले असून उच्च न्यायालयाने देखील ईडीला जोरदार फटका दिला असून उद्धव ठाकरेंच्या या निष्ठावान सरदाराला सूरज चव्हाण यांना सोडून देण्याचे आदेश दिले आणि आदेश दिल्याबरोबर शिवसैनिकांमध्ये प्रचंड आनंद संचारला गेला आणि सूरज चव्हाण हे देखील थेट आनंद व्यक्त करण्यासाठी आपल्या घरी न जाता जेलमधून थेट मातोश्री जे त्यांचं मंदिर आहे या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी जो प्रसंग घडला या प्रसंगाने प्रत्येक शिवसैनिकांच्या अंगावरती शहारे आलेत. आपण तो व्हिडिओ बघूया. या व्हिडिओमध्ये आपण पाहताय की सूरज चव्हाण या गाडीमधून बाहेर उतरत आहेत. उतरल्याबरोबर समोरच आदित्य ठाकरे त्यांना मातोश्रीच्या बाहेर गेटवरती घ्यायला आलेत आणि यावेळेस आपण पाहताय की आदित्य ठाकरेंनी सूरज चव्हाण आपल्या अतिशय जवळच्या मित्राला अशा प्रकारची मिठी मारली, ज्यावेळेस आदित्य ठाकरे देखील यावेळी रडले गेले आणि आपल्या मित्राला पाहून त्यांच्या देखील डोळ्यातलं पाणी ते रोखू शकले नाहीत. हे शिवसेनेचं प्रेम, हे युवा सैनिकाचं प्रेम आज आदित्य ठाकरे यांच्या रूपाने मुंबईत पाहायला मिळालं. शिवसैनिक कसा असावं याचं निष्ठावंत मूर्तिमंत उदाहरण सूरज चव्हाण आहेत असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. आणि शिवसेनेमध्ये निष्ठावान शिवसैनिकाला किती किंमत असते ह्या एका प्रसंगावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यामुळे सूरज चव्हाण यांच्यावरती ईडीने केलेली कारवाई ही पोकळ होती, ती खोटी होती, हे आता यावरून सिद्ध झालंय. आणि पुन्हा एकदा ठाकरेंचा वाघ मैदानात उतरलाय तो भाजपशी लढण्यासाठी, शिंदे गटाशी भिडण्यासाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपणाला या व्हिडिओबद्दल काय आहेत प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त करा. ठाकरे आणि कडवट शिवसैनिक हे नातं कसं आहे, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.